हा शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण हा त्रिसूत्रीचा प्रयोग करतोय बरं का. तीन दिवसाच्या अगोदर आपण याच्यामध्ये दहा किलो गूळ आणि दहा किलो हरभऱ्याचं पीठ आणि वीस किलो शेण असं तीन दिवसाच्या अगोदर तिची पेस्ट करून या ड्रममध्ये, पाच लिटरचा ड्रम आहे, तिच्यामध्ये ठेवली होती झाकून. तर आज तीन दिवस संपले, त्याला चारशे लिटर पाणी टाकून आपण असं हलवतोय. आणि आता हे द्रावण हे आपला खोडव्याचा ऊस आहे, या खोडव्याच्या ऊसामध्ये जीवजंतू आमंत्रित करण्यासाठी टाकणार आहे बरं का. तर आता हे आमचं काम चालू आहे. हां, तर हे बघा, आपण त्रिसूत्री जी केली ना, तर ते आता असं दोन्ही ऊसाच्या दोन्ही बाजूने मारतोय बरं का. हे दाखवा, हे अशा पद्धतीने मारतोय. तर मित्रांनो, आपण अगोदर आता सेंद्रिय कर्ब तर भरपूर वाढवला आहे बरं का, पण आता जीवाणूला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला जीवामृत म्हणा, त्रिसूत्री म्हणा, तर जीवामृत जीवामृताचं थोडं किचकट कार्यक्रम आहे. तर आपण ते ओळखून आपण ही नलगे नानाची त्रिसूत्री मारतो बरं का. आपले शेतकरी मित्र आहेत, वीस बावीस वर्षापासून सेंद्रिय शेती करतात आणि त्यांनी ही त्रिसूत्रीचा शोध लावला आहे. तर त्यांची त्रिसूत्री आपण मारतोय. तुम्ही त्रिसूत्री मारलेलं बघितलं. हा, तर आपण आत्ताच ह्या ऊसामध्ये त्रिसूत्री टाकली होती. तर मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, आपण सेंद्रिय कर्ब भरपूर वाढवला आहे, ठीक आहे. बेवडाची पिके घेतले, नंतर शेण ऊस लावला, ऊस आपला तुटून कारखान्याला पण गेला. आता खोडव्यामध्ये काय होतं आहे, लावणीला थोडं ॲव्हरेज चांगलं येतं आहे कुण्याही ऊसामध्ये, तर खोडव्यामध्ये थोडं प्रॉब्लेम वाटतो आहे. तर तिच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण सेंद्रिय कर्ब ऊस लावण्याच्या अगोदर पण बेवडाची पिकं घेतलेत, बेवड भरपूर केले, ऊसामध्ये हिरवळीचे खते घेतले. आता ह्या बिवून ऊसामध्ये अख्ख्या रानामध्ये उडीद आणि सेंटरला आठफुट्यामध्ये असा मोठा सला मारला. आता हे पण गाडलं आहे आपण, ह्याच्यामध्ये गाडून गेला आहे. तर मित्रांनो कसं आहे, आपण सेंद्रिय कर्ब भरपूर केला मान्य, पण आता आपल्याला जीवजंतूला आमंत्रित करावं लागेल ना. जीवजंतू जास्तीत जास्त तयार होणं आणि ते झालेला सेंद्रिय कर्ब, त्याचं खा अन्न म्हणा, ते खाणं, तिच्यापासून आपल्याला जे विष्ठा म्हणा, जे त्यांनी जर जीवजंतू वाढले तर आपल्या पिकाचं पोषण ऑटोमॅटिकच होणार आहे. तर जीवजंतूला आमंत्रित करण्यासाठी आपण ह्याच ऊसामध्ये त्रिसूत्री टाकली आहे.
तर दोन तीन वेळा त्रिसूत्री टाकायची आपल्याला, जास्त वेळासुद्धा टाकायचं नाही ऊसामध्ये. मग आता बघू ऊसाची तर कंडिशन का नंबर एक आहे, कलर पण चांगला आहे, वाढ पण आहे, फुटवे पण चांगले आहेत, सगळं व्यवस्थित आहे. तर कसं आहे, आपल्या शेतीमध्ये आपल्या रानामध्ये जेवढी जेवढा सेंद्रिय कर्ब म्हणा, जमीन जेवढी पॉवरफुल होईल म्हणा, तेवढं आपलं उत्पन्न वाढणार आहे बरं का. उत्पन्न वाढायचं काय जादू चमत्कार नाही. तर आपलं कसं होईल आहे, आपण सगळंच करतो पण थोडं करत नाही. सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, थोडं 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 काय तर करत जावं लागतं, तिच्याशिवाय आपल्याला रिझल्ट येणार नाही. आता याच्यामध्ये बघा, अख्ख्या रानामध्ये आपण उडीद टाकला आहे. पाऊस जास्त पडल्यामुळे उडीद कुठं पातळ कुठं दाट असं वापलेलं आहे. तर आता उडीद पण मोठा येईल, एकतर आच्छादन होईल, उडदापासून नायट्रोजन पण तयार होईल. आणि टोटल जसं गेल्या वर्षी आपल्या ऊसाचं पोषण झालं होतं तसं आमदा पण होणारच आहे. तरी बघा असं चालू आहे आपलं. ठीक आहे, अजून आपण नंतर भेटू.